या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
तुळजापूर तालुक्यातील अंदूर येथील एका तरुण शेतकऱ्याने अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीमुळे आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली. उमेश सूर्यकांत ढेपे, वय वर्ष 45 असं या शेतकऱ्याचं नाव असून त्यांनी मंगळवारी सायंकाळी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवलं. या घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उमेश ढेपे यांची अंदूर शिवारात शेती होती. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि परतीच्या पावसाने त्यांच्या शेतीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने ते गेल्या काही दिवसांपासून मोठ्या आर्थिक चिंतेत होते. या नैराश्यातूनच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती मिळत आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास उघडकीस आली. कुटुंबियांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर त्यांनी तातडीने नळदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. नळदुर्ग पोलीस ठाण्यात या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. उमेश ढेपे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले आणि एक मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या अकाली जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांचा मुलाबाळांचे भवितव्य अंधारात सापडले आहे. या घटनेमुळे शेतकरी वर्गात हळहळ व्यक्त होत असून शासनाने तातडीने आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला कुटुंबाला आर्थिक मदत करावी अशी मागणी जोर धरू लागली. या घटनेने पुन्हा एकदा अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या बळीराजाचा प्रश्न ऐरणीवर आला. शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी अशी मागणी शेतकरी संघटनांकडून केली जाते. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक हिरावलं गेलं. शेतात कमरेपर्यंत त्याहून अधिक पाणी भरल्याने संपूर्ण शेती पाण्याखाली गेली आणि उभं पीक खराब झालं. त्यामुळे आता हातात काहीच न उरल्याने बळीराजा मोठ्या संकटात सापडला आहे. आत्महत्या करणाऱ्या उमेश ढेपे यांची अंदूर शिवारात शेती होती. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि परतीच्या पावसाने त्यांच्या शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने ते गेल्या काही दिवसांपासून मोठ्या आर्थिक चिंतेत होते, नैराश्यात होते. याच नैराश्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं असल्याची माहिती मिळते. भावाने पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत त्याला एक खाजगी व्यक्तीचं कर्ज सोडवायचं होतं. विहिरीसाठी आणि पाईपलाईनसाठी मयत शेतकऱ्याने कर्ज घेतलं होतं. ही घटना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास उघडकीस आली. दरम्यान या घटनेने पुन्हा एकदा अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या बळीराजाचा प्रश्न ऐरणीवर आला. शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी अशी मागणी शेतकरी संघटनांकडून केली जाते आहे.